दादा, आपण आपलं नाव काय हो?
वसंत रामसिंग पवार, राक्षस बन चव्हाणवाडी.
राहणार राक्षस भवन चव्हाणवाडी.
हम्म.
बर दादा, आपण सध्या काय घ्यायला आलात आमच्या हरिओम कृषी सेवा केंद्रामध्ये?
बाजरीची पिशी.
बाजरीची पिशी.
हम्म.
कोणती बाजरी नाहीस तुम्हाला?
ती
म्हणजे ही तेहतीस सहासष्ट धनलक्ष्मी सीडची.
हा हा
बरं, हे गेल्या वर्षीचं पॉकेट आहे का?
हा.
किती एक पेरली होती तुम्ही?
अर्धा किलो.
अर्धा किलो पेरली होती.
हम्म.
अर्धा किलोला किती झाली मला की?
अठरा गोण्या.
अर्धा किलोला अठरा गोण्या.
अठरा गोण्या, अठरा गोण्या.
आता तुम्ही गेल्या वर्षी अर्धा किलो नेली होती, तर आता किती बॅग न्यायच्या तुम्हाला?
तीन बॅग न्यायच्या.
तीन बॅग, दीड दीड किलोच्या तीन बॅग, सगळी हीच पेरायची.
हम्म. हा, सगळी हीच बॅग चांगली आहे.
खायला कशी आहे? खायला चांगली. आणि उत्पन्नाला कशी वाटली?
हम्म. उत्पन्नाला चांगली आहे.
एकदम भारी आहे ना?
हम्म.
बाकी शेतकऱ्याला काय सांगू इच्छितात तुम्ही?
हे असंच सांगू ना, अठरा गोण्या झाल्या अर्धा किलो.
धनलक्ष्मी सीडची तेहतीस सहासष्ट अठरा गोण्या अर्धा किलोला.
हा हा, अर्धा किलो.
तुम्हाला जर कोणा शेतकऱ्याचा फोन आला तर त्यांना योग्य सांगताल तुम्ही?
सांगतो ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस अठ्ठावन्न नव्वद त्रेसष्ट.
शहाण्णव तेवीस अठ्ठावन्न नव्वद त्रेसष्ट.
तेवीस अठ्ठावन्न नव्वद त्रेसष्ट. हा, वसंत रामसिंग पवार.
यो तुमचं नाव? वसंत रामसिंग पवार यांनी गेल्या वर्षी धनलक्ष्मी सीडचं तेहतीस सहासष्ट एक बॅग नेली होती आपल्याकडून.
हम्म.
त्यांना चांगलं उत्पन्न झालं म्हणून आज ते तीन बॅग घेऊन चाललेले आहेत.
हम्म. तीन बॅग घ्यायला आलो. हा.
धन्यवाद, तुम्ही आलात आणि आमच्या दुकानमधून ही बाजरी घेऊन चाललात आणि ह्या कंपनीच्या वतीने आणि आमच्या हरिओम कृषी केंद्राच्या वतीने तुमचं खूप खूप असं धन्यवाद.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना सुद्धा ही महत्वाची ही सांगितली.
सांगूच ना आम्ही. हा
निश्चितच बाकी शेतकऱ्यांनी सुद्धा ही घ्यावं ही तुम्ही लोकांना आग्रह करता.
हा, करूच ना आपण.
धन्यवाद.
धन्यवाद.